दुसऱ्यांसमोर स्वतःच्या बाबतीत काही सांगणं असेल किंवा अचिव्हमेंट संदर्भात असेल किंवा आपल्याला दैनंदिन जीवनात अगदी छोट्या छोट्या गोष्टींसाठी पण आपला कॉन्फिडन्स हा कमी होतो. बऱ्याच वेळेस आपल्याला लो फील होत असतं, अगदीच म्हणजे आपल्याला वाटतच नाही की आपण या गोष्टी करू शकतो किंवा आपल्याला हे जमेल, कारण आपल्यामध्ये तेवढा कॉन्फिडन्सच नसतो. कॉन्फिडन्स बिल्डअप होण्यासाठी आता बघा ना, आपण आपल्या बॉडी शेपनुसारच आपले कपडे आपण वेअर केले किंवा छान आपल्याला ते छान दिसतात, आपण प्रेझेंटेबल दिसतोय, तर आपल्याला एक कॉन्फिडन्स येतो, एक छान आपल्यात कॉन्फिडन्स येतो. आपली स्किन छान असेल, अगदी विदाऊट मेकअपसुद्धा जर आपली स्किन छान असेल तर आपल्यात एक वेगळाच कॉन्फिडन्स येतो. त्याच पद्धतीने कॉन्फिडन्स बिल्ड होण्यासाठी माइंडमध्ये, माइंड टू हार्ट जे कनेक्शन असतं ना, ते एक फिक्स असलं पाहिजे, फिक्स झालं पाहिजे. जेव्हा ते एकमेकांना फिक्स होतं ना, तेव्हाच आपला खऱ्या अर्थाने कॉन्फिडन्स वाढतो. असाच जर कायमचा कॉन्फिडन्स टिकून ठेवायचा असेल तर आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे ज्याने तुम्ही नक्कीच कॉन्फिडन्स राहू शकता. कसं आहे ना, बऱ्याचदा आपण नॉर्मल गोष्टी करताना सुद्धा आपल्याला खूप लो फील होतं. आजकाल म्हणजे असं नाही आहे का खूप असं मोठी अचिव्हमेंट करायची आणि मगच आपल्याला लो फील होतं, अजिबात असं नाही. दैनंदिन जीवनात पण आपल्याला ते त्याचा प्रभाव दिसतो की आपल्यात तेवढा कॉन्फिडन्स नाही आहे. सो तर आजचा आपण हाच विषय घेतलेला आहे की कॉन्फिडन्स कसा बिल्ड करायचा. आता कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्मविश्वास. आत्मविश्वासाशी जुळवून घ्या. आता आत्मविश्वास हा शब्द सगळ्यांनी तुम्हाला सांगितलं असेल, आत्मविश्वास खूप इम्पॉर्टंट आहे कुठल्या पण गोष्टीमध्ये. स्वतःवरती विश्वास ठेवणं खूप इम्पॉर्टंट आहे. पण आपलं काय होतं, आपण छोट्या छोट्या गोष्टींचं फेल्युअर जे आपल्याला येतं त्यामध्येच आपण घाबरून जातो, आपण गिवअप करतो, आपण पुन्हा प्रयत्नच करत नाही. जर आपल्याला एखाद्या गोष्टींमध्ये फेल्युअर आलं किंवा ते आपल्याला ती गोष्ट जमली नाही, आपण फेल झालो एखाद्या गोष्टीमध्ये, तर आपण ते गिवअप करतो किंवा पुन्हा ते करायचाच प्रयत्न करत नाही. पण काय आहे ना, जी मोठी मोठी लोकं आहेत, आज जी सक्सेस झालेली लोकं आहेत, ती इतक्या लेवलला त्यांनी फेल्युअर घेतलेला आहे, पचवलेला आहे, सतत ट्राय करतायत, सतत ट्राय करून किंवा फेल झालेले आहेत तरी पुन्हा उभं राहून पुन्हा त्या गोष्टी ट्राय करून ते इतकं फेल्युअरला इतकं ते कम्फर्टेबल झालेले आहेत ना की त्यांना त्याची भीतीच वाटत नाही. कुठली पण अपॉर्च्युनिटी असली किंवा कुठल्याही गोष्टी आपल्याला नवीन ट्राय करायची असेल तर सगळ्यांच्या मनात म्हणजे नॉर्मली मनामध्ये भीती असते, बट ती भीती एवढी रुजवून द्यायची का की आपण ती गोष्ट ट्रायच करायची नाही. जर तसं केलं तर मग आपण पुढे कॉन्फिडन्स राहू शकणार नाही कधीच नाही. आपल्या आयुष्यामध्ये कितीतरी गोष्टी उतार चढाव येतात, पण आपल्याला काही गोष्टी नवीन करायच्या असतात, आयडिया असतात, सगळं समजत असतं, करायचं एक जिद्द असते, पण एक कॉन्फिडन्स नसतो. जर आपण फेल्युअरला घाबरत राहिलो कंटिन्यूस तर आपण पुढे कॉन्फिडन्स राहू. स्वतःवरती दृढ विश्वास असणं म्हणजे कॉन्फिडन्स असणं. फेल्युअरला कम्फर्टेबल करून घ्या. कितीही झालं तरी आपण जसं आपल्याला आपण फेल होतो एखाद्या गोष्टी, आपल्याला काही गोष्टी जमत नाही, तसंच आपल्याला या गोष्टी जमू शकतात. थोडासा उशीर लागेल, थोडा इतरांपेक्षा थोडासा वेळ लागेल. इतरांची यशाची व्याख्या थोडीशी वेगळी असते, आपली थोडीशी वेगळी असू शकते. आपल्याला थोडासा कोण या पद्धतीने यश घेतं तर आपण या पद्धतीनेही घेऊ शकतो. हे जेव्हा स्वतःच्या मनाला तुम्ही सांगाल ना, हा कॉन्फिडन्स स्वतःच्या मनाला जेव्हा तुम्ही देणार ना, तेव्हाच तुमची कॉन्फिडन्स लेवल वाढणार आहे. सेकंड म्हणजे स्वभावात बदल करून आत्मविश्वास वाढवायचा आहे. स्वभावात बदल करून तुम्ही तुमची कॉन्फिडन्स लेवल वाढवायची आहे. बऱ्याच जण असं म्हणतात की स्वभावाला औषध नाही, पण ॲक्च्युअलमध्ये स्वभावाला औषध आहे. आपण जर आपला जो स्वभाव आहे, आता काहींना आपसुकच म्हणजे पहिल्यापासून अगदी लहानपणापासूनच स्टेज डेअरिंग असते, पब्लिक फेसिंगची त्यांना इतकी सवय असते ना, म्हणजे ॲटोमॅटिक ते गुण त्यांच्यामध्ये असतात की ते घाबरत नाही स्टेज डेअरिंग करायला किंवा वक्तृत्व करायचं असेल तर वक्तृत्व करायला त्यांना अजिबात भीती वाटत नाही, ते प्रॉपर पद्धतीने ते करू शकतात. पण काही जण असतात ना, ते थोडेसे घाबरट असतात, थोडे लाजतात ते जास्त करून. त्यांना असं वाटतं की लोक काय म्हणतील, हा काय म्हणेल, तो काय म्हणेल. आपण जर एखादी गोष्ट पोस्ट केली किंवा आपण एखादी गोष्ट काही करायला घेतलं तर हे काय म्हणतील, ते काय म्हणतील, असा एखाद्याचा स्वभाव असतो. आणि एखाद्याचा स्वभाव हा बिनधास्त असतो, त्यांना अजिबात म्हणजे त्यांच्यात ती स्टेज डेअरिंग, एक वक्तृत्व करण्याची जी कला असते ती आपसुकच असते. पण जी आता ज्यांना ॲटोमॅटिक जी आपसुकच ज्यांची कला आहेच त्यांचा तर प्रश्न नाही, त्यांच्यात कॉन्फिडन्स असतो. पण ज्यांना ती कला नाही आहे त्यांचं असं आहे का की ती कला घ्यायचीच नाही आहे, कंटिन्यू असं लाजत, कोण काय म्हणेल, घाबरत असंच राहायचं, असं नसतं ना. एक्झाम्पलच घ्या, आपल्या खांद्यावर जर पाल पडली तर आपण वा वा छान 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 पाल आहे असं करत जर आपण असं त्याला हे करतो का की लगेच झटकून टाकतो, तशीच तीच ही गोष्ट आहे. आपला जो कॉन्फिडन्स लो असतो ना, तो आपल्या मनात आहे. जर त्या मनाला आपण घर त्या त्या कॉन्फिडन्स लो कॉन्फिडन्स जर आपल्या मनात आपण घर केलं तर ते तशीच राहणार, ते आपल्याला पुढे बिल्डच होऊन देणार नाही. तिला पटकन झटकता आलं पाहिजे. जेव्हा तुम्ही त्याला झटकाल पटकन तेव्हाच तुम्हाला जो कॉन्फिडन्सचा जो पुढचं जे पाऊल आहे ते क्लिअर दिसेल. अदरवाईज तुम्ही ते त्या विचारात, म्हणजे तुम्ही कितीही बुद्धिमान असाल किंवा तुमच्यात कितीही त्या गोष्टींचं ज्ञान असेल, पण तुम्हाला जर कॉन्फिडन्सच फील होत नसेल तर तुम्ही कधीच पुढे जाऊ शकणार नाही. त्यामुळे स्वभावाला औषध आहे. तुमचा स्वभाव चेंज करा. तुम्ही ज्या गोष्टींपासून घाबरता, ज्या गोष्टींचा तुम्हाला त्रास होणं एक पर्सनली लेवलचं मी म्हणत नाही आहे, पण ज्या गोष्टींना तुम्हाला भीती वाटते एक प्रोफेशनल लेवलला, ती गोष्ट तुम्ही करायचं ट्राय करा. ट्राय करा. जोपर्यंत ट्राय करत नाही, फेल्युअर तुम्हाला येत नाही तोपर्यंत तुम्हाला समजणार नाही. आज तुम्ही फेल व्हाल, आज तुम्हाला कळेल की हे हे असं असं यामुळे फेल झाले, नेक्स्ट टाईम तुम्ही ते बेटर करणार.
असं करत करत एक दिवस असं आहे ना, नक्की तुम्ही त्याच्यामध्ये एक्सपर्ट होणार. त्यामुळे स्वभाव चेंज करा. घाबरण्याचा जो स्वभाव तुम्ही तुमच्या आतमध्ये दडून ठेवला तो चेंज करा, तुमची कॉन्फिडन्स लेवल ऑटोमॅटिक. थर्ड म्हणजे अनुभवातून कॉन्फिडन्स वाढतो. येस, माझ्या लाईफमधले जे काही अनुभव आहेत ते मी तुम्हाला तुमच्याशी शेअर करते किंवा या ज्या गोष्टी आहेत काही गोष्टींचा अनुभव घेतलेला आहे प्रॉपर पद्धतीने की कशा गोष्टी असतात. जेव्हा तुम्ही अनुभव घ्याल, जसा तुम्ही तुमचं वय वाढत जातं तसं तसं तुम्हाला अनुभव येतो. लहानपणी तुम्हाला तो अनुभव असतो का? तुम्हाला लोक काय म्हणतील, कोण काय तुम्हाला म्हणते का, कोण तुम्हाला काय तुमच्याबद्दल काय वाईट बोलते का, किंवा तुमच्याबद्दल गॉसिप करत असतं का? लहान मुलाला त्याचं काय पडलेलं असतं का? अजिबात नाही. त्याला काही घेणं नसतं. कोण मला काही म्हणा, मला मस्त छान चॉकलेट वगैरे द्या, माझा मी खुश. बट जसं जसं वय होत जातं, जसं जसं पोर थोडं मोठं होतं, थोडं मोठं होतं, तसं कोण काय बोललं का त्याला आवडत नाही. का? कारण की त्याला ते समजत असतं की कोण आपल्याबद्दल काय बोलतंय, काय वाईट बोलतंय का, चांगलं बोलतंय का. तोच अनुभव असतो. जसं जसं आपलं वय वाढत जातं त्या पद्धतीने आपला अनुभव वाढत जातो. त्यामुळे नेहमी अनुभवातून शिकायचं. मागच्या वर्षीच्या बड्डेमध्ये आपण कसे होतो आणि या वर्षीचा आताचा बड्डे असेल तर तेव्हा आपण कसं, तेव्हा आपल्याला नक्कीच असं वाटतं की मागच्या वर्षी काहीतरी कमी होतं जे या बड्डेला आपलं फुलफिल झालेलं आहे किंवा या बड्डेला आपण थोडेसे मॅच्युअर झालेलो आहे. हाच तो अनुभव असतो. प्रत्येक वर्षी, प्रत्येक क्षणी, प्रत्येक म्हणजे दिवसाला आपल्याला एक अनुभव मिळत असतो. प्रत्येक माणसाकडनं आपल्याला एक अनुभव मिळत असतो. त्या अनुभवातूनच शिकायचं असतं. ते विसरून जायचं नसतं किंवा ते एक इग्नोर करायचं नसतं. तो एक अनुभव असतो. अगदी छोट्यातल्या छोट्या गोष्टी पण असेल ना तर तो अनुभव म्हणून घ्यायला शिका. जेव्हा त्याच्यातून तुम्ही कोणाशीही आर्ग्युमेंट करण्यापेक्षा तो एक अनुभव म्हणून त्याच्याकडे बघा. त्या अनुभवातून तुम्ही शिकाल, त्या अनुभवातूनच तुम्ही स्वतःला रिक्रिएट कराल. त्यामुळे अनुभव खूप महत्त्वाचा आहे. कॉन्फिडन्स लेवल बिल्ड करण्यासाठी अनुभवातून शिकणं खूप महत्त्वाचं आहे. फोर्थ म्हणजे अपमानाला सामोरे जायला शिका. लाईफमध्ये तुमचा कोणीतरी घाण अपमान करायला हवा, एकदम घाण लेवलला अपमान करायला पाहिजे. जेव्हा तुमचा अपमान तुम्ही आता काय होतं, आपल्याला आपला थोडा जरी कोणी अपमान केला, आपल्याला थोडंसं जरी कोणी काही बोललं तर आपण त्याच्याशी आर्ग्यू करायला लागतो. आपण त्याला उलट उत्तरं देणं म्हणा किंवा त्याच्याशी आर्ग्यू म्हणा किंवा थांब आता याच्याकडे बघतो, याला पण मी काहीतरी बोलतो, असं आपलं थोडंसं माइंडसेट होतं. पण जेव्हा आपला मी लक्षात घ्या मी कुठल्या टॉपिकवर ॲक्च्युली बोलते, हा खूप डीप आहे, थोडंसं नीट समजून घ्या. आपला अपमान एक चांगला व्यक्ती किंवा वाईट व्यक्ती कोणीही करू शकतो. तो अपमान पचवणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. जेव्हा तुम्ही तो अपमान पचवणार, कुठल्याही गोष्टीमुळे जर आपल्याला झालेला जो अपमान असतो, अपमान जेव्हा होतो ना तेव्हाच खरं, जोपर्यंत तुमचा अपमानच नाही झालेला आहे, तुमचे सगळे गोड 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 बोलणारी माणसंच आपल्या मागून खूप बरंच काही बोलत असतात. त्यामुळे अपमान जेव्हा होतो ना, त्याचं प्रतिउत्तर आपण जे द्यायला लागतो ते म्हणजे ते आर्ग्युतेने नाही म्हणते किंवा त्याच्याकडनं काहीतरी आपण आता त्याचं काहीतरी वाईटच चिंतणं, वाईटच वाईटच करणं असं नाही. आपल्याला केलेला अपमान त्याचं प्रतिउत्तर आपल्याला छान बनवणं, अजून बेटर बनवणं हे आहे. त्यामुळे अपमान पचवायला शिका. जेव्हा तुम्ही अपमान पचवायला शिकणार, पण नुसतं अपमान पचवून गप्प राहायला सांगत नाही. म्हणजे कोणतरी समोर तुमचा अपमानच करत सुटलाय आणि तुम्ही त्यांचा हां ओके अपमान पचवायचा आहे त्याच्यामुळे शांत, असं केलं तर तुमच्याशी काहीच होणार नाही. अपमान पचवणं म्हणजे त्याला रिप्लाय ना आपल्या बेटरनेसमधून गेलं पाहिजे, याला म्हणतात अपमान पचवणं. नाहीतर मी सांगितले किंवा कुठून तरी ऐकले अपमान पचवणं म्हणजे शांत, कोणतरी अपमान करते, ओके शांत बसायचे, अपमान पचवायचे म्हणून शांत राहाल तर कधीच तुमचा कॉन्फिडन्स वाढणार नाही. अपमान पचवणं म्हणजे समोरच्याला आपलं बेटर व्हर्जन दाखवायचं आहे, तिथूनच तुम्ही तुमचं कॉन्फिडन्स लेवल ही वाढू शकता. फिफ्थ आणि लास्ट पॉईंट म्हणजे आपण स्वतः जसे आहात तसे राहा आणि तसेच लोकांपुढे प्रेझेंट व्हा. बऱ्याचदा काय होतं ना की याला काय वाटेल, त्याला काय वाटेल, आपण समोरच्याला आवडतो की नाही आवडते, आपलं बोलणं समोरच्याला आवडतं की नाही आवडते, किंवा आपण म्हणजे जे आपलं कन्व्हर्सेशन होतं समोरच्या बाबतीत ते कसं होतं, ते पॉझिटिव्ह होते का निगेटिव्ह होते, कोण आपल्याबद्दल पॉझिटिव्ह बोलते का निगेटिव्ह बोलते, गॉसिप करते का नाही करते, या सगळ्या गोष्टीमुळे आपण काय होतो, आपली जी खरी छबी आहे किंवा आपण जे स्वतः खरे आहोत ते आपण कुठेतरी हाईड करतो आणि समोरच्या पुढे चांगलं वागण्याचा प्रयत्न करतो किंवा समोरच्याला इम्प्रेस थोडंफार म्हणतात ना, काहीतरी कुठल्याही गोष्टींमध्ये असू दे, फालतू गोष्ट म्हणेन मी, कुठल्याही गोष्टींमध्ये किंवा मोठ्यातल्या मोठ्या गोष्टींमध्ये किंवा कुठल्याही गोष्टींमध्ये, अगदी दैनंदिन जीवनामध्ये पण असे बरेच व्यक्ती आपल्यासमोर येतात की म्हणजे अक्षरशः म्हणजे त्याला काही हेच नसतं, सेन्स नसलेल्या गोष्टींमध्ये पण आपलं स्वतःला सिद्ध करण्यामध्ये ते लागलेले असतात किंवा आपण कसे खरे किंवा आपलं कसं, पण हे त्यांचं खरं चेहरा नसतो. जसे आहेत तसे ते प्रेझेंटच होत नाही. ते एक हाईड पद्धतीने हाईड पर्सनॅलिटी आपल्याला पुढे दाखवत असतात, आपल्या पुढे प्रेझेंट होत असतात. जर तुम्ही तसं राहिलात तर असा व्यक्ती कधीच कॉन्फिडन्स दिसू शकत नाही, तो राहू शकत नाही आणि आयुष्यात तो कधीच कॉन्फिडन्स बनवू शकत नाही, त्याच्यात तो कॉन्फिडन्स झळकतच नाही. त्यामुळे जसे आहात, जसे तुम्ही आहात, जे तुम्हाला मत आहे ते व्यवस्थित, याचा अर्थ असं नाही आहे की समोरच्याला टोचून बोलणं, समोरच्याचं अपमानच करणं असं म्हणत नाही आहे मी, पण जे आहेत तुमचा जो स्वभाव आहे, तुमचं जे म्हणजे प्रेझेंट होण्याचं तुमची जे स्टाईल आहे इनबिल्ट, किंवा तुम्हाला जे वाटतं ते छान शब्दामध्ये मांडणं म्हणजेच खऱ्या अर्थाने कॉन्फिडन्स आहे. त्यामुळे जसे आहेत, ज्या पद्धतीने आहे, जसा तुमचा स्वभाव आहे, पहिल्यापासून जर तुम्ही त्या स्वभावाला जर खरे उतरलात ना, त्या स्वभावाला जर तुम्ही पुढे नेलत ना, तर तुम्हाला कधीच एक हाईड पर्सनॅलिटी शो करायची गरज लागणार नाही आहे. आणि त्यातूनच तुमचं कॉन्फिडन्स लेवल समोरच्याला सुद्धा दिसून येते की यांच्यामध्ये कॉन्फिडन्स लेवल आहे, याच्यात कॉन्फिडन्स आहे. जर तुम्ही हाईड पर्सनॅलिटी दरवेळेस दाखवत आलात समोरच्याला इम्प्रेस करण्यासाठी, याला वाईट वाटते म्हणून आपण असं वागूयात, त्याला वाईट, पण मुळामध्ये तुम्हाला काय वाटते त्या पद्धतीने जर तुम्ही व्यवस्थित वागलात तर समोरच्याला कशाला वाईट वाटेल आणि का ते वाईट वाटून घेतील, काय गरज आहे? आजकाल कोणाला काय एवढं पडलेलं आहे. त्यामुळे तुमची पर्सनॅलिटी जी आहे ती समोर दाखवा, तुमचा कॉन्फिडन्स लेवल ॲटोमॅटिक वाढेल. अशा पद्धतीने या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 5 टिप्स सांगितल्या आहेत ज्यामध्ये कॉन्फिडन्स कसा बिल्ड होतो. सो व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी कोणी अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब नक्की करा.